नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळा बहुजन समाज पार्टी श्रीवर्धन विधानसभा युनिटच्या वतीनं आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी तालुका तळा येथे सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांची जाती उपवर्गीकरण करून त्यांच्यावर क्रिमीलेयर लादून कमकुवत करण्याचं कारस्थान केलंय. या विरोधात जाहीर निषेध निवेदन देण्यात आलंय. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या या निर्णयाविरोधात संपूर्ण देशभरात आंदोलने, उठाव होत आहेत. म्हणूनच बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी mayawati यांच्या आदेशानुसार संपूर्ण देशात जिल्हा, तालुका प्रशासकीय कार्यालयात निवेदन देण्यात येत आहेत. सदरचं निवेदन तळा तहसीलदार स्वाती पाटील यांना सुपूर्द करताना बसपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष रामदास शिंदे, विधानसभा प्रभारी अल्ताफभाई खाचे, श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष सुरेंद्र शेलार, महासचिव सुमन सकपाळ, महासचिव अश्विनी साळवी, मेढा बूथ अध्यक्ष सहदेव मुकन, संघटक संदीप जगताप, संघटक रामचंद्र शिर्के, गणपत कोळी, चंद्रकांत हिलम आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. मागण्या काय आहेत? अनुसूचित जातींचं वर्गीकरण आणि अनुसूचित जाती जमातींना क्रिमीलेयर न लावणे बाबत संसदेत घटनादुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे. न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशांची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून यात आरक्षण लागू करावे. S C C, S T, O B C भटक्यांचे आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊमध्ये त्यांचा अंतर्भाव करावा. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करावी. सर्वांना समान न्याय आणि तत्वानुसार ओपन कॅटेगरीचं सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमीलेयर लावावे. खाजगी संस्था, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण लागू करावे. जातीचं निर्मूलन करण्यासाठी टी सीवर जात लिहिणं बंद करावे व जातींचं दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीयांचा रिक्त असलेल्या पदांचा अनुशेष भरण्यासाठी आरक्षित आणि खुल्या प्रवर्गातील जागांचा स्थितीचं श्वेतपत्र जाहीर करावे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.